नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur, आपल्या सर्वांना आज सात ऑगस्टला एक रिसेंट अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता दरवर्षी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी एन एम सी असेल किंवा एम सी सी असेल किंवा सी ई टी असेल, ही जी ॲडमिशन प्रक्रिया चालू ठेवणारी जी सिस्टम आहे ते विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी किंवा सीट वेकंट राहू नये किंवा कोणत्याही विद्यार्थ्यावरती कोणत्याही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध व्हाव्या, त्याचबरोबर त्यांची कुचंबना होऊ नये, ॲडमिशन प्रोसेसमध्ये एखाद्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं नाही, त्याला सुवर्णसंधी उपलब्ध झाली नाही, अशा प्रकारची प्रोसेस राहू नये, यासाठी नियमामध्ये बदल करत असते, अपडेट करत असते. त्याच पद्धतीनं नियमामध्ये अपडेट या वर्षी सुद्धा होण्याची शक्यता आहे. हे आपल्याला आता एन एम सी सीच्या वेबसाईटवरती आपण जे पाठीमागे सांगितलेलं होतं की जे सेंट्रलच्या गाईडलाईन, ह्या सेंट्रलच्या guideline M N M C असेल, त्याचबरोबर high court Mumbai sorry Delhi supreme court असेल, यांच्या गाईडलाईन्सनुसार सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस करणारी एम सी सी आपल्या प्रत्येक स्टेटला ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भामधल्या प्रत्येक राऊंड्सबद्दल गाईडलाईन्स देत असते आणि त्याच्या गाईडलाईन्सच्या स्वरूपामध्ये असणारा एम सी सीच्या वेबसाईटवरती एक पी डी एफ आलेली आहे आणि ती पी डी एफच्या संदर्भामध्ये जो नियमामध्ये बदल होणार आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता पाठीमागचा नियम आपल्या सर्वांना माहीत आहे की एम सी सीचा थर्ड राऊंड, ज्याला आपण मॉपअप राऊंड म्हणतो, त्यावेळेस सेंट्रलचा मॉपअप राऊंड संपल्यानंतर at the end of reporting, रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवशीच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रिपोर्ट झालेले डीम्ड युनिव्हर्सिटी असतील किंवा government M B B S B D S असतील, हे सर्व डाटा तिसऱ्या राऊंडच्या नंतर हा सर्व राज्यांना डाटा शेअर केला जात असायचा. आणि ते शेअर केल्यानंतर मात्र ज्यावेळेस तिथून पुढच्या राऊंडमध्ये महाराष्ट्राचा ज्यावेळेस थर्ड राऊंड व्हायचा त्यावेळेस त्याच्यामध्ये blocked by D G S S असं यायचं. त्याचा त्या डी जी एस एसचा लॉंग फॉर्म आहे Directorate of General Health Sciences. D G S S असं येत असायचं आणि तिथून पुढे त्याला पुढच्या प्रोसेसमध्ये जाता येत नव्हतं. म्हणजे मॉपअप राऊंडच्या शेवटी ऑल इंडियाचा असेल किंवा स्टेटचा मॉपअप राऊंड, ज्याला तिसरा राऊंड म्हणतो, राऊंड थ्रीच्या शेवटच्या दिवशी रजिस्ट्रेशन झालं, रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवशी मात्र आपल्या सर्वांना एक अपडेट केलं जायचं की जे हा डाटा सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीचा म्हणजे एम सी सीचा डाटा स्टेट लेवलला आणि स्टेटला ॲडमिशन झालेला सर्व ॲडमिटेड विद्यार्थ्यांचा डाटा हा एम सी सीला कळवला जात असायचा आणि तिथून पुढे सर्व ब्लॉकला दिसायचे आणि थर्ड राऊंड नंतर हे पुढच्या राऊंडमध्ये इलिजिबल होत नसायचे. बऱ्याच वेळा थर्ड राऊंडमध्ये ऑल इंडियामध्ये जरी ॲडमिशन घेतलेला असेल किंवा स्टेट काउन काउन्सिलिंगमध्ये जर जॉईंट स्टेटस तिसऱ्या राऊंडमध्ये असेल तर तिथून पुढे सेंट्रलचा असेल किंबहुना स्टेटचा असेल, कोणत्याही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला भाग घेता येत नव्हता. परंतु आज जे काही पी डी एफ पब्लिश झालेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला असं दिसत आहे की पहिला राऊंड एम सी सीचा ज्यावेळेस चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत होत आहे, त्यानंतर जी रिपोर्टिंगची डेट आहे ती आपल्याला एकोणतीस ऑगस्ट दोन हजार दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रिपोर्टिंग होतं. परंतु या रिपोर्टिंगच्या प्रोसेसच्या नंतर आपल्या सर्वांना असं दिसत आहे की एम सी सीच्या गाईडलाईन्सनुसार पहिला राऊंड ऑल इंडियाचा जो डाटा आहे तो जो डाटा आपल्याला sharing of joined candidates of data by M C C म्हणजे तीस आणि एकतीस ऑगस्टला, म्हणजे पहिला राऊंड सेंट्रल काउन्सिलिंगचा संपल्यानंतर म्हणजे एकोणतीस तारखेला आपला राऊंड संपणार आहे आणि तीस आणि एकतीस तारखेला हा जो डाटा आहे तो आपल्या आपल्या सर्व राज्यांना शेअर केला जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकतो की ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये एखादं कॉलेज घेतलेलं असेल तर तो डाटा तुमच्या राज्याला पोहोचणार आहे. त्यामुळे हा पण लक्षात घेण्याचा टॉपिक आहे. कदाचित ते शंभर टक्के ब्लॉक होणार नाही, रूल्समध्ये चेंजेस येतील. खरं पाहता हा जो रूल्स वगैरे आहे ते एम सी सीच्या जे काही पब्ल इन्फॉर्मेशन ब्रोशर पब्लिश होत असतं त्यानंतर मी तुम्हाला सर्व डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर सी ई टी सेलचं सुद्धा इन्फॉर्मेशन ब्रोशर आपल्याला पब्लिश होणार आहे. त्यानंतर सुद्धा तो जे रूल्स आहेत ते रूल्स इन्फॉर्मेशन ब्रोशरच्या संदर्भामध्ये जे काही रूल्स प्रत्येक राऊंडचे असतील ते गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आजमध्ये काही बदल झालेला आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के त्या त्यावेळी सांगणार आहे. परंतु सध्याच्या या एम सी सीच्या पब्लिश झालेल्या पी डी एफवरून आपल्याला असं दिसत आहे की पहिला राऊंड सेंट्रल काउन्सिलिंगचा संपल्यानंतर दोन दिवसां दोन दिवस असे वेळ दिलेला आहे की तो डाटा तुम्ही तुम सर्व राज्याला ॲडमिटेड कॅन्डिडेटचा विद्यार्थ्यांचा डाटा द्या. त्याच पद्धतीनं स्टेट काउन्सिलिंगचा पहिला राऊंड संपल्यानंतर सुद्धा एक दोन दिवस असे दिलेले आहेत की sharing of joined candidates data by the states, म्हणजे हा जो स्टेट्स प्रत्येक स्टेटनं आपल्याकडे पहिल्या राऊंडमध्ये जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांचा डाटा हा सेंट्रलला कळवण्यासाठीची डेट सुद्धा यांनी सहा आणि सात सप्टेंबर दिलेली आहे, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये, म्हणजे सगळ्या राज्याचा असेल. त्याच पद्धतीनं सेकंड राऊंडमध्ये सुद्धा तसंच आहे की जो राऊंड आपल्याला पाच सप्टेंबरला सुरू होऊन तेरा जवळपास बावीस सप्टेंबरला संपणार आहे, त्यानंतर मात्र त्या ठिकाणी सुद्धा ऑल इंडियाचा डाटा शेअरिंग जो आहे तो एकवीस आणि बावीस सप्टेंबरच्या दोन संध्याकाळपर्यंत आपल्याला हा डाटा तिकडे शेअर होणार आहे. त्याच पद्धतीनं दुसऱ्या राऊंडचा सुद्धा सी ई टी सेलचा सत्तावीस आणि सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला हा सर्व डाटा सेंटरला शेअर होणार आहे. प्रत्येक राऊंडला हा त्या राऊंडमध्ये झालेल्या ॲडमिट कॅन्डिडेट म्हणजे ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचा डाटा हा स्टेटला कळवला जाणार आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये जे प्रोसेस होईल तो डाटा स्टेटला कळवला जाईल आणि स्टेटमध्ये झालेला ॲडमिट झालेला ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचा डाटा सुद्धा सेंटरला कळवला जाणार आहे. तसंच पहिल्या राऊंडमध्ये तसंच दुसऱ्या राऊंडमध्ये स्टेट पण सेंट्रल पण आपल्याला स्टेटला कळवणार आहे आणि स्टेटला तुम्हाला सेंट्रलला कळवणार आहे. म्हणजे प्रत्येक राऊंड नंतर दोन दिवस अशा प्रकारचे दिलेले आहेत की जे तीन राऊंडपर्यंत दिलेले आहे. वास्तविक पाहता पाठीमागच्या तिसऱ्या राऊंडमध्येच आपल्याला हा डाटा एकमेकाला कनेक्ट होत असायचा. तिथून पुढे those candidates who are admitted in at the end of the reporting of the last date of mop-up round, either uh, M C C round as well as in C E T cell round, those students are blocked by D G S S. तिथून पुढे सबसिक्वेंट राऊंडमध्ये स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये होणाऱ्या सेंट्रल किंवा स्टेट काउन्सिलिंगच्या कोणत्याही प्रोसेसमध्ये त्याला भाग घेता येत नव्हता. हा रूल आपल्याला दोन हजार तेवीस पर्यंत होता, परंतु हा रूल आता यावर्षी चेंज होताना दिसतोय. हा सर्व टॉपिक जो आहे तो विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी, सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना सर्व भारत देशातल्या त्याचबरोबर स्टेट लेवलच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन प्रोसेससाठी तुम्हाला संपूर्ण सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि एखादं सीटसुद्धा ब्लॉक राहू नये, किंबहुना हाय मेरिटचे जे विद्यार्थी असायचे ते सीट ब्लॉक करत जायचे शेवट तिसऱ्या राऊंडपर्यंत. हे ब्लॉकिंग, सीट ब्लॉकिंग आता इथून पुढे कमी होणार आहे, हे लक्षात ठेवा. परंतु प्रत्यक्षात जी प्रोसेस सुरू होणार आहे ती प्रोसेस मी तुम्हाला पुढच्या प्रत्येक राऊंडमध्ये प्रत्येक राऊंडचा रूल असेल, फ्री एक्झिट काय असतं, किंबहुना या सर्व गोष्टी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगणार आहे. त्यासाठी आपला हा व्हिडिओ इतर सर्व विद्यार्थी आणि पालकांपर्यंत तुम्ही शेअर करा. त्याचबरोबर आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करून ठेवा. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांचं आमच्या काउन्सिलिंग सेंटर सोलापूरपासून ते दूर असणाऱ्या विद्यार्थ्यांचे फोन आल्यानंतर त्यांच्या म्हणण्यामध्ये असं असतं की आम्ही खूप दूर आहे, आम्ही ऑफिसला भेटा भेट देता येऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, कोणतीही गोष्ट अपडेट्सच्या स्वरूपामध्ये, व्हॉट्सअपच्या स्वरूपामध्ये, पी डी एफच्या स्वरूपामध्ये, फोनच्या स्वरूपामध्ये, किंबहुना लिखित मेसेजच्या स्वरूपामध्ये, व्हिडिओच्या स्वरूपात, डेमोच्या स्वरूपामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या छोट्या छोट्या गावापर्यंत कोणत्याही आमच्याकडे जॉईन असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गेल्या सात आठ वर्षापासून कसल्याही प्रकारची कुचंबना झालेली नाही. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्ही आम्हाला फोन करून किंवा त्या सर्व प्रोसेसमधून ज्या फॉर्ममध्ये अडचण आली ते आम्ही तुम्हाला सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न करत असतो. वास्तविक पाहता हे रूल्स आणि नियम्स हे विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी चेंज होत असतात, परंतु हे चेंज झाल्यामुळे विद्यार्थ्यांना हे माहीत नसल्यामुळे जे विद्यार्थी पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येत नाहीत त्यांच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात आणि अडचणी आल्यानंतर मग आपल्याकडे जॉईन होतात आणि परत ते सॉल्युशन करावं लागत असतं. तरी सर्व विद्यार्थी आणि पालकांना हायर मार्क्स असतील किंवा लोअर मार्क्स असतील अशा सर्व विद्यार्थ्यांना अपडेट्सच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक इन्फॉर्मेशन तुमच्या डोर स्टेपमध्ये येण्यासाठी आपल्या पेड काउन्सिलिंग जॉईन करण्यास कसल्याही प्रकारची हरकत नाही. आपल्या दोन्ही नंबरवरती जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले नंबर आहेत त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. आपण तुम्हाला शंभर टक्के पुढील तीन चार महिन्याचा प्रोसेसमध्ये प्रत्येक टप्प्यावरती डे टू डे मधला लेखाजोखा मांडण्याचा आपण प्रयत्न करू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या मेडिकल काउन्सिलिंगला इच्छित आपलं साध्य सिद्ध करावं व्हावं यासाठी बरोबर, त्याचबरोबर आपल्या भावी आयुष्यभरातले मोठमोठी शिखरे तुम्ही मोठमोठी शिखरे पादाक्रांत करावी यासाठी आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.